बरं मी काय म्हणतो, आज एक पार्टी बोलवली.
बोला ना. हो का?
किती पैसे सांगू त्याला अंदाज?
सांगा 3-4 लाख, 5 लाख.
हिचे सांगतो 3, ते सांगतो 5.
बरं, देईल का पण तो एवढे पैसे?
बाय आपल्या आता तुला आहे ना 5 सांगितलं ना, 4 वर येईन का नाही?
हा.
हा.
आणि त्याचे दागिने डुगिने धरून 2-1 लाखाचे, परत त्याच्या घरातला आयवज.
घरात जेवढं किमती किमती वस्तू असेल ना सगळं
ते
मी काय होतं,
आणणार.
पूर्ण घेऊन घ्यायचं.
घरात रोकड कॅश असली ना, वराच्या दिवशी ध्यान ठेवून आणि काम करायचं आणि निघून यायचं काय.
हा. हा. चालेल.
आणि पहिल्या दिवशी एवढं सगळं काय दाखवणार का तो म्हातारा?
अरे म्हातारा का नावतारा होता पाहिलं का?
पाहिलाय का नाही? पाहिलाय ना आपण.
मी काय म्हणतो,
म्हातारा असेल आता आपल्याला पैसे देऊन घेतोय म्हटल्यावर.
हा.
अरे नाही नाही, नावताऱ्याला कुठे भेटत सुटले आता. चांगले चांगले नवोदय शिक्षण नऊ नोकरीवर.
नाही, आता कसं आहे, पैसे देऊनच सर्व करून घेत आहे आता ते.
चांगले चांगले पोरं काय करतात, कॉलेजच्या मुलींना फसवतात. मग
बरं आता वाहन का किंमत आली ना का पार चांगल्या चांगल्या घरातले पैसे देऊन करून सुटले.
हम्म.
आणि हाच फायदा आपल्याला,
हा.
बरोबर.
फक्त आपलं हे दुकडं फुटाय नको. बरं आता तू एक वाण्या 7-8 लाख लग्न झाली.
हम्म.
बरं तू एक काही गेलं तरी 10-20 लाखाचे ते निवड दागिनेच.
हा, नीचेवाले 5-6 लग्न झाले.
आणि मग तिचे 5-6 लाखाचे दागिने.
नाही ग, तीनच झाले माझे आतापर्यंत, विसरली का काय?
हा. तीनच झाले का?
आपण तो तेच घरातला आवाज नाही उठवलं होतं.
बर.
हां, आवाज किती उठवलं होतं?
हा, चौथं. हो.
हं? <laughs> त्यांचा मला लय फोन यायचा, नंबर बिलाकडे टाकून दिला.
मग आता काय करायचं?
काय करायचं, पैसे पिसून घ्या आपण.
हो.
नंबर ब्लॉकला नाही, एक काम झालं ना आता नवीन नंबर घ्यायचं.
आणि एक आहे तुम्हाला माहिती सूचना आहे, लग्न जर केलं तर सत्यनारायण होतो हात लावून द्यायचं नाही, सत्यनारायणच्या आधी निघून यायचं.
हा. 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 हा.
बरं.
नाही तर मग एखादा काय करीन, लाडा लाडा करीन, काही बी वाढवा.
हा.
एखाद्याला जर दिवस गेले तर आपलं पुढचं लग्न थांबून जातील.
थांबून जातील, बरोबर आहे. लग्न तर.
अरे अहो पण त्याने ऐकलं पाहिजे ना तसं.
नाही नाही, मला सत्यनारायण वाहून द्या.
ते सगळं आठ तुम्ही ठेवा, आम्ही
हा
हो हो.
काहीच नाही बोलणार.
हा, मी सांगतो सत्यनारायण होतो पुढे चांगला हात लावायचा नाही.
कारण की सगळे ऐकणारे पण येत नाही ना.
हा नाही नाही, तुझ्या बरोबर कलर आहे तो कलर काय करणार आहे?
मग
हम्म, हम्म.
हं?
हम्म.
आणि ती एकदा लिगावून आलं म्हणजे कोण पाहतं?
बरोबर आहे.
आले बघ फोन.
आणि
आले का?
सावध बस, सावध सावध सावध.
ठीक आहे, चालेल.
थोडस असं पदर पदर बिदर घेऊ का?
घे नाही तर नको घेऊ.
घेते थोडस, बरं वाटेल तेव्हा.
नाही ग, काय पदर बिदर घ्यायचं?
नाही का?
मग कशाला घ्यायचं?
दोन नवर का
घ्यायचं.
ही पार्टी
हा.
कुठली पार्टी?
गेले नाशिक.
मालपणा.
लय पैसा आहे, जेवढं कापता येईल तेवढं कापा. हम्म?
राम राम.
राम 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 राम.
सांगितलं मी, काय टेन्शन नका घेऊ.
सांगितलं का?
हा, बोलणं झालंय आमचं.
कुठले आपण?
नाशिक.
लग्न व्हायलेच नाही का?
उंटवाडी.
उंटावाट लग्न व्हायलेच नाही अजून?
हो, दोन झाले ते.
काय झालं या बायकांना?
ते एक बाळात बाळात मिली, एकीला फिट येत होत.
याय ना पाहुणे.
लय वाईट झालं
कोणाचं?
तुमचं.
नाही त्याच जाऊ दे होते.
ए अरे हे काय?
जाऊ दे, रडू नका. दुःख दुःख.
पाहुणे पाहुणे.
अहो पण हे तुमचं ऐकायला नाही आलं मी.
अहो पाहुणे, या दोन्ही माझ्या भाषा लहानपणीची आई वारून गेली, लहानच्या मोठे मी केल्या बाचा.
हा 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 भाचे आहे का?
लय लय संस्कार.
हा दिसतंय त्यांच्यावरून.
बरे इतका वळणातल्या पुरी अजून कोणाक वर करून पाहिलं नाही तिने.
हम्म. तुम्ही दाखवलंच नाही त्यांना असं बाहेर नेऊन?
नाही नाही नाही, घराच्या बाहेरच आहे बिचाऱ्याच्या.
म्हणजे काढलेच नाही बाहेर तुम्ही?
नाही नाही, काय करायचं चालेल.
तर लोक काला पाहतील.
आम्हीच नाही गेलो, आम्हीच नाही गेलो.
ते अजून माझ्या आमच्या आई दाखवा कुठे आता ऐका स्वर्गात नेऊन दाखवायची.
नाही का?
अबाय लग्न करायची इच्छा नव्हती, पण म्हणलं आता उपर पुरी झाल्या कवर ठेवा.
हा.
नाही नाही, करून टाका.
हिला आलं होतं मागणं एक, तो बिचारा म्हणे मी 4 लाख देतो, मी करून नेतो.
हा.
तरी मी ऐकलं नाही, म्हणलं नाही वाणिकीच्या भाषा आहे माझ्या. हिला बी 5 लाख म्हणत होता, हिला 5 लाख रुपये देतो, करून देतो, खर्च माही मी करतो. म्हणलं नाही, लग्न माझ्या दारामध्ये व्हायला पाहिजे. खरं खोटं आहे?
बरोबर आहे.
खूप मस्त आहे माझे मामा, खूप मस्त आहे, लय जीव लावतात.
मामासारखं मामाच नाही, खूप जीव लावता आम्हाला.
हा ना.
बरं तुम्हाला कंची ही पसंत का ती पसंत आहे?
पसंत आता तिचे किती सांगितले?
तिचे 3.5 लाख.
तिच्या कावर एवढे कमी?
हा,
तिच्या कावर एवढे कमी?
आणि तिचं वय थोडं जास्त झालंय ना, शाळा कमी शिकायला ती.
मला मला वाटतं तिला काय एखादा पार्ट कमी आहे काय असं?
नाही नाही, तिची तिने ना, तिनं काय केलं माहिती आहे का, तिने आईचे विचार करून करून जाम झाली ती.
हा का बारीक झाली का?
लय काम नाही, ही घराच्या घरातच होती म्हणून डवली राहिली.
आणि हिच्या कावर एवढे सांगितले मग?
हा
सांगितलेच नाही माझे रेट आतापर्यंत तुम्हाला. रेट सांगा ना हो मामा.
सांगितले ना त्यांनी.
सांगितलं ना.
नाही, माझे नाही सांगितले.
सांगितलं ना 5 लाख.
हा का?
5 लाख मध्ये करून येत होता ना तो म्हणून दुसरा.
अरे बा पाहुणे, आता तुम्ही येऊन आलेच आहे, तुम्हाला परत पाठवता येणार नाही.
हा.
हिचे 6 द्या, हिचे 4 द्या, तुम्हाला जी वाटली ती करून न्या भाऊ.
भेटणार नाही बरं का, भेटणार नाही, असं स्थळच भेटणार नाही.
परत ना
लय लय मागण्याच्या, लय मागण्याच्या
चांगल्याला भेटणार ना वय.
हिचे द्या रे 1 लाखामध्ये ती खाल्ल्यांची,
त्यांचे
1 लाख ती काय गाय आहे का म्हैस आहे?
लाख लाखाचा काळ गेला पाहुणे तो आता.
हा
कारण ते लय दिसते आबड दोबड.
नाही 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 नाही, बघा लाखाचा नाही, पहिली 50,000 भेटत होती, पण तिच्या मागे दोन दोन पोर राहत होती.
हा.
या सुट्टे
आबाडधोबाड
तुम्हाला ऐका ना, 20,000 तर भेटल. 4 पोराची आई एक जमन का? 4 पोराची
आबाडधोबाडनी माझी ताई किती चांगली आहे बघा, जरा डोळे उघडून बघा, चष्मा काढून बघा.
4
हिचे काय सांगितले?
5 लाख
5 लाख.
नाही जमणार.
त्याच्यावरून मला 5 लाखाच्या वरून द्या, ते 5 लाख बुल लावून जाईल.
हा
हा काय
बघू नका, बघू नका, घेऊन.
हिचे घ्या ना दीड, घ्या ना दीड.
उठ.
जाता का तुम्ही?
अहो चांगली जर्सी गाय घ्यायला गेलं तरी 4-4 लाख लागत आहे.
हा,
यात माणसं आहे.
शेळीला लागत आहे, शेळीला 20,000.
पहा बरं असं तुमचं कसं आहे.
मग तुम्हाला लग्नच करायचं नाही याच्या अर्थी.
नाही नाही, मला करायचं हो.
मामा मला काय वाटतंय, आपलं रेट नाही परवडणार यांना, नाही जमणार, जमणारच नाही.
जाऊ द्या मामा त्यांना.
बरं तो माणूस बिचारा 5 लाख देत होता, नवताना नवरदेव होता,
मग मग
बर का मामा?
तरी पुन्हा नाकारला.
मामा काही ध्यानावर नाही तो माणूस, जाऊ द्या.
हं?
नाही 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 मामा नाही परवडणार.
बरं हे बघा, मी काय तो ऐका, बोलायचं राग येऊ नका देऊ. बरं एकदा करून पाहू का?
नाही ना मग काय
काय
हा बोलणं चाललं
मा संग करा, मला करा, मला करा, मला
नाही यांच्याशी.
सगळं मामाकडे,
आमचे मामा आहे नाही तर मामाशी बोलून घ्या.
इकडे साईडला नेतो फक्त साईडला.
सगळं मामा करतो, फक्त
सगळं
मी काय होतो त्यांना करण्यापेक्षा तुम्ही मला करा, एक हजारच द्या.
आम्ही लग्न करतो.
मामाशी बोलून घ्या, तुम्हाला काय बोलायचं आहे.
नाही करू दे मला, करू दे, मी हजार घेतो.
मामा सगळं करतो, आम्ही फक्त लग्न करतो.
हा
सगळं मामाकडे.
सगळं बाकीचं मामा करतो.
लहानपणापासून मामानेच सांभाळलेलं आहे.
हा
हो,
शिक्षण, पाणी,
लहानपासून. हा
सगळं मामाच करता,
लग्न त्यांचा आता जबाबदारी आहे.
अहो पण बायका मला करायचंय ना, मग मला त्याच्यावर करून पाहू द्या ना.
मामाच देखरेख करता.
आधी तुम्हाला परवडत असेल तर थांबा, परवडत असेल तर थांबा, नाही तर आपण जाऊ.
नाही पण तरी पण आमचे मामा आहेत ना, मामाशी तुम्हाला काय करायचं बोलायचं बोलून घ्या. हा
या बा पाहुणे, तुम्ही तिकडे बोट तुम्हाला करायचं ना रातभर मासंग करा,
हा
बोलणं चाललं.
माईक मानाय नाही.
बोलणं चाललं ना.
हा पण त्या नका नाही.
मी याच्या का बरं नाही?
नाही, बिना लग्नाचं आम्ही नाही बोलत कोणासोबत.
लग्न झालं, लग्न झालं तुम्हाला काय करायचं किती करा तुम्ही,
हा
नाही तुम्हाला आता लगेच पैसे देतो वाटलं तर.
रात्र करा दिवसा करा, आमची काय मनाई नाही.
अहो मी काय ते ना, मी तुम्हाला लगेच जागेवर पैसे देतो, फक्त मला करून पाहू द्या.
नाही करा.
काहीच काहीच करायचं नाही, काहीच बोलायचं नाही. आमच्या मामा जे म्हणतील ते.
या बा तुमचं लग्न झालं दामगाबाई, लग्न झालं का तुमचा 4 दिवसांना याचा कार्यक्रम सत्यनारायण पूजनाचा कार्यक्रम होईल, पहिलं मूळ होईल.
आता पुरतं काहीच बोलू नका.
आणि तिथून पुढे तुम्हाला काय करायचं तुम्ही ते करा, पण त्यापर्यंत बाटू नका.
हा.
हे माणसाला त्याला दम निघाना आता.
बरं तुम्हाला विचारू का? बरं का पाहुणे, मला आमच्या घरीच आहे ना सत्यनारायणची पूजा चालत नाही.
पण आमच्या घरात चालतं ना.
एकदा एकदा लग्न लावून नेलं का माणसं लगेच बिल गाते
नाही नाही, पण आमच्या घरात चालतं ना. आमच्या घरात रिवाज आहे, सत्यनारायणची पूजा केल्याशिवाय टच पण करू देत नाही.
कामाला. नाही नाही, ते तुमचं तिकडेच जाळ करा तो.
अहो तुम्हीच म्हणले होते मला किती पैसे केले तरी चालेल, पण माझं लग्न झालं पाहिजे.
मग लग्न करायला मी तयारच आहे ना, पण आमच्या कसं सत्यनारायण पूजा घालतीच नाही.
अहो मी तुम्हाला कशाला आणलंय मग मी इथं?
तुमचं तुम्ही तिकडं काळा करा, तुमचं आलं आम्हाला बी जमणार नाही.
बरं जागरण गोंधळ तर करता येईल तुम्हाला?
जागरण कोण लग्नाच्या आधी करतो ना.
नाही आता लग्न झालं करा.
नाही
मामा मला वाटतंय ते कोणतेच रूल फॉलो करत नसेल.
बरं मी काय म्हणतो पाहुणे, तुमचा नवरदेव आला तसं मागं जाऊन द्या.
नाही जाऊ दे मामा. मामा
मग जाता का तुम्ही?
त्या पाहुण्या करू का फोन ते
चला उठा.
हा करा.
5 लाखावाल्याला?
हा करा करा करा.
हा चालेल चालेल, करा माझ्या टच.
मला काही वाटत नाहीये लग्न करीन म्हणून.
हाय नंबर आहे.
कसं आहे त्यांना
करायचा का?
हॅलो.
जमणारच नाही.
ओ हो हो पाहुणे
हा, बोलून घ्या मामा, बोलून घ्या.
हो
नाही नाही मग मी काय म्हणतो ऐका ना.
थांबा ना. हो थांबा ना पाहिजे.
दोघं रेडी म्हणा,
नाही नाही
हो जाऊ द्या.
या म्हणा या.
तयार आहेत ते, तयार आहेत, तयार आहेत,
नाही ते अजून देऊन राहिले पैसे वरून.
तयार आहेत, तयार आहेत.
बरं मी देतो चला.
बाई, हिचे व्यवस्थित लाव हिचे.
हा.
हिचे लाव व्यवस्थित.
जबा पाहुणे, तुम्हाला करायची
नाही, माझे तेवढेच रेट आहे.
काय?
आता.
तेवढेच रेट आहे मामा, जेवढे सांगितले ते.
ओ पाहुणे, तुम्हाला करायची आहे तर करा, करायचं नाही नका करू. हिचे शेवट फायनल 3 होतील, हिचे 4.5 होतील. तुम्हाला वाटलं तर करा, नाही तर तुम्हाला वार मार्ग मोकळा आम्हाला.
हा.
जाऊ द्या मामा मग.
आणि एक
नाही तर एखादी म्हातारी बितारी बघा 10-20 हजारात.
हा हा, पण तिला पोर स्वर काय होणार नाही. मी वास घेऊन
हा, आता कसे आता यालाच होत नाही पोरग स्वर्ग काय माहिती.
बरं आता यायला होतील ना पोरं?
मग
पोर मग गॅरंटी पोर.
याला म्हणजे दोघींना करायचंय का तुम्हाला?
हा मग तुझे येणार तर करून.
दोघी.
जेवढे पैसे का तुम्हाला?
आणि मग
दोघींचे 8 लाख घ्या मामा.
आज आज हिच्या कमी उद्या तिच्या का असं.
3 4 5 6 7 7 8.5 8 एक लाख मग दुघीची.
काय ते? आता तुम्ही म्हणा 4 आणि 3 7.
नाही ना, तसं नसतं. एकत्र गेलं की थोडं जास्त द्यावं लागतं आम्हाला.
हा.
एक एक फ्री ना मग,
एकत्र केले हो. एकत्र केले हो.
हा, ते कसं आहे, आमचे मामा मग एकटं राहणार ना, त्यांचं खाणं पिणं कोण करणार?
एक एक फ्री ना.
त्याच्यासाठी पैसे नाही लागणार का त्यांना?
8.5 लाख रुपये देऊन टाका त्यांना, येतो आम्ही.
हा,
पाहुणे, तुम्ही शहाणे म्हणा, एकच करा, पैसे द्या.
त्यांचं कसं होईल?
आणि तुम्हाला परवडली ना तर तुम्ही आणखी महिने दीड महिने नाही किती करा.
हा,
नाही नाही, आता एवढं काय करायचं मग? आता याच जागेवर दोन करून नेलो काय गरज आहे? हा.
जमन ना तुम्हाला?
त्याला घर पाहिजे ना तेवढं मोठं.
दोघे हँडल करायला जमन का?
मामा पैसे घेऊन टाका तुम्ही.
हा दोन्ही आहे, दोन्ही हो.
बरं, माझा पैसा चला.
हा.
बरं मी काय आता पाहुणे, जेव्हा पैसे देतो तुम्हाला मोजून, पण यायचं कुठं काय नाही ना बाहेर.
नाही नाही,
ए बाबा, तोंड सांभाळून बोलायचं बरं.
हो, असं काय बोलताय तुम्ही?
त्या
हा.
सांभाळून बोलायचं.
घराच्या बाहेर नाही, त्या मुली अशा आहे ना,
हा.
घरातनं बाहेर निघालं नाही आम्ही आतापर्यंत.
घराच्या बाहेर नाही, संडास बाथरूम घरातच आहे.
फक्त 3-3 लग्न झाले म्हटलं का, काय झालं त्याच्यात?
हा.
आणि मग ते 3 लग्न झाले म्हणजे यायला त्याने ना पहिल्या नवऱ्याने सोडलं काय यांना? हा.
नाही नाही, सोडलं बिडलं नाही.
टोचल टाचलच असेल ना?
नाही नाही नाही, एक पाहिलं नवरा होता ना, तो बारीक होता, बाहेर बसत नव्हता.
हा.
का तुम्ही नुसते पैसे कामालाच निघाले?
नाही नाही, पैसे काय सांग, पैसे नका देऊ.
मग
मामा तुम्ही पैसे मोजा सांगू राहिले मी.
तसं नाही बर का, उगाच काही बोलू नका.
त्या माणसाला करायचं असेल तर करतील, नाही तर जाऊ द्या.
घेतो मग.
धरा. आले का मग 4 लाख?
नाही हो, 4 नस 50च द्या.
नाही हो.
अजून 4 लाख द्या.
हे बाई 4 लाख आले का 8 लाख?
हे किती आहे?
हे किती आता हे मग आपल्याला लागतील ना घरी.
द्या ना मग, आम्हाला पण पाहिजे ना.
एक काम करा.
हा बस.
मग आम्हाला कपड्याला ते घ्यावं लागतील, देऊन टाका.
हो एक,
तुम्हाला तिकडे गेले आतलं बाहेर सगळं, चला घरी चला.
हो एक, हो एक काम करा, एक काम करा, त्या पुरी काय कुठं बाहेर जाईल नाही, त्यांना डागडुगे आम्हाला घे.
हा. म्हणून म्हटलं मला पाहू घ्या होत्या आधी.
नाही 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 नाही, तुम्ही पाहुणे समजून सांगा मला, डागाडोगाला
हा.
अहो ऐकत जा ना थोडं.
लाख लाख देऊन टाका.
नाही तर लावा ते आपली पाठीला फोन लावा.
झालाय ना सौदा, आता भेटणार आहे का?
बर.
नाही, अजून अजून 2 लाख तरी दागिन्याचे.
म्हणजे हो 8 दिले ना.
नाही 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 नाही
मग मग नऊ नऊ दागिने.
नाही नाही,
नाही नाही, 2 लाख नाही द्यायचे ते.
ए बाबा ए अरे.
बिना
आता
हा, एक काम
दागिन्याचं लग्न कसं होणार बरं?
दागिने लागतीलच ना.
करा, 1 लाख द्या, 1 लाख द्या, जाऊ द्या.
दागिने लागतात. माझी लय
हा.
आई रे.
हौस मौज आहे, मला दागिना घालायचं, द्या पैसे.
द्या इकडे, चला 1 लाख द्या.
थांबा हो, थांबा.
अहो द्या, हो द्या ना.
ए बाई ए.
हो, पैसे कशाला उडीता तुम्ही?
हा.
तिला पैसेच माहिती नाही, घराच्या बाहेरच नाही ती.
कोणला? दरे बा दरे मोजून दे.
पूर्ण पैसे देऊन टाकायचे ना, म्हणजे आम्हाला डाग वगैरे
हा. मग
हा, हे 1
मामा करतील ना.
मग तुम्हाला घरी गेलो काय देऊ?
लाख.
मामा करतील ना मामा, डाग वगैरे बनवता ना.
बन जबा.
हा.
मामा 8 लाख म्हणजे किती असतं हो?
8 आणि 2 10 लाख झाले, 10.
ऐका ऐका, मी काय म्हणतो, आता याच्यामध्ये लग्न तुमच्या तुमच्या पद्धतीनं करायचे.
किती मला नाही माहित किती असतं ते.
याच्यामध्ये मी पूर्ण डाक करणार आहे, जेवण खावणं तुम.
हा. नाही आता लग्न काय झालं सारखं आता घेऊन जातो फक्त.
नाही नाही नाही, तसं कसं काय जाते,
नाही नाही, आम्ही
मग
त्याला हळदच लावून.
तसं नाही येणार, आम्ही तसं नाही येत.
तसं नाही येत.
एक काम करा पाहुणे, बघा
मंडप मध्ये फेरे घेतल्याशिवाय येत नाही.
हा.
पाहुणे एक काम करा, तुमचा नवरदेव आहे ना बासिंग बांधून घोडे बसून घेऊन या.
हा. बर.
यांना गदावर बसवलं तरी चालेल.
तवर आम्ही तुमची तयारी करून ठेवतो आणि एकदम माझा डोक्याचा ताण हटेल आणि तुमचा ताण हटेल.
हा,
जमल ना.
लागा कामाला, चला बरं.
चला.
चालेल.
काय
झालं ना.
झालं.
पैसे दिले मी.
मग दिलं ना मग.
हा तर या ना.
या बा, आज 18 दिवसा फायनल लग्न.
ते म्हंटले ना कोण.
8 दिवसाला तोवर मी काय करा हाताना.
हा मग आता किती मग
हा आता नाही करून खावा.
हा
हा जा जा आता,
जावा.
या इतक्या दिवस रेकड काढली ना, मग 4 दिवसांना काय होणार आहे?
झालं आता,
हा.
आता जा.
एवढे दिवस केलं ना तुम्ही आता नाही स्वयंपाक करा आता पण.
बरं जाऊ द्या, आज कोण वार आहे? रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारी फायनल करून टाका.
रविवार.
हा, गुरुवारी.
आता जा मग, या मग निवांत.
तोवर आता जसे आता परत लावू धरले का रात एवढे 4 दिवस कुठं पाठवू नका बरं बाहेर, लय अवघड होईल बरं बाहेर गेल्यावर.
अहो नाही नाही, त्या काय ऐका, तुमची हळद फोडायची, तुम्हाला आंघोळ घालायची, तुम्हाला लय बासिंग बांधायचं.
तुम्हाला सेंट बिंट सगळं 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 करेल.
सगळं आणशाल ना
हा सगळं म्हणजे सगळं
चला चल लागा कामाला म्हणून.
चल.
अंडर पॅन्ट बनियान सगळं जावा.
चल मग आपण बी.
तुम्ही दोन चुन राहा व्यवस्थित. हा
आणि तुम्ही ना बघा, आम्ही फोन केला का तुम्ही फोन उचली जा तिकडे.
हा, नाही मी घेऊन येतो त्यांना, मी येतो लग्नाला.
हा चाल,
बरं मला एक पप्पी द्या दोघी जणी.
हा.
अय बाबा
नाही ते
तू ना
पप्पी पप्पी.
लग्न.
पप्पी नको, लग्न झालं का पप्पाया खायचा,
हा
हा,
लग्न झालं का पप्पाया खायचा.
हा चालेल चालेल.
चल ताई चल. झालं
झालंय बरं का आता.
जमलं ना?
चल
जमलं जमलं.
हा हा, खुश का आता?
चला बाबा.
चल.
चला मामा.
मी काय म्हणतो ऐका ना,
हा काय?
आता ते गेले, 10 लाख रुपये दिले, आता आपण हे गाव सोडणं गरजेचं आहे.
हा हो, लगेच सोडून घेऊ.
हो लगेच सोडावं लागेल मामा. तुम्ही काय करा माहितीये का, तुम्ही डायरेक्ट प्लेनचे तिकीट करा.
हा
एवढे पैसे आले ना लगेच 2 तासात आपण हे गावच
हा मी काय म्हणतो,
लगेच निघून जाऊ.
सोडून टाकू.
हो.
हा
आपले फोन स्विच ऑफ करून टाका,
हा
हा सिम ते चेंज करा डायरेक्ट.
का मोडून टाका, मोडून डायरेक्ट
हा
बरोबर आहे.
350 रुपयाला सिम येते.
हो.
हो हो
हा आणि आता आपण काय फरार वा,
सिम काय वाटलंच तर तुम्ही फोन चेंज करा.
आता आहे ना आपण इथं आलोय ना, आता तिकडे जाऊ, तिकडं आता
आता आपल्याला मिळाल 3 लाख ना? किती किती मिळाले? 9 लाख.
10 लाख 10.
10.
10 दिले त्यांनी येड्याने.
हा मग
आणि आता आपण ना MPBR चांगलं निघून जाऊ आणि
बरं आता आपण काय करू? चालेल.
चालेल चालेल.
तिकडं आता कोणाला तरी गांडा घालू आणि मग तिकडं कर्नाटक निघू,
हा
बरं मामा,
हो हो हळूहळू
बेंगलोर साईड ना.
मी काय मामा आता वेळ नाही का घालवायचा नाही, एकदम फास्ट निघायचं.
म्हणजे एक एक एरिया पकडू आपण.
10 लाख आल्या म्हणल्यावर.
हा
नाही तर लगेच येईल तो म्हातारा संध्याकाळी घरी, नाही का?
हा
हा आता ते चाटाळ येतो, चाटाळ येतो येईन
चला चला सामान बिमान बांधू आपण.
चला.
चला.
तो म्हणा माझ्या पप्पीचा जे म्हणा बस चला आपण.
हा.
लय चावट येतो.
बरं मी काय तो चल बुवा आता आज मस्त आहे की मस्त लग्न आणून घेऊ.
हा घरी नव्हते ते?
हा कोण नाही ना घरी नव्हते ते म्हणा, म्हणून म्हणलं चला ते रानात आहे काय पाहू.
ठीक लोक इथं दिसना रानात ते
ते फोन लावून पाय बरं, फोन लावून पाय, फोन लावून पाय ना.
कुठे गेले काय माहित. आज गुरुवारच आहे पण
हा गुरुवारच आहे ना आज.
तारीख, हा गुरुवारच आहे.
हा लाव लाव फोन लाव.
फोन बंद लागू राहिलाय,
म्हणजे
बंद लागतोय.
पाहू लाव बरं एकदा परत. दे
अहो दोनदा लावलाय हे पा.
स्विच ऑफ आहे रे.
हा ना आता आता काय
मी असं का बरं करते म्हणजे आता त्याला कळत नाही का लग्न आहे म्हणून? काय यायला गेले असेल रे ते रे त्या पूर्वीला मेकअपला घेऊन ब्युटी पार्लरमध्ये
कुठं आपण फोन कशाला बंद करतील ते? काय घोटाळा झाला काय नाही दादा?
ते माणूस अडाणी दिसते मला. हा
मग आता काय करावं?
यायला काहीतरी विचार कोणाला तरी. हा त्या पूर्वीचे नंबर आहे तो
नाही ना,
यायला आता काय करावं आता.
मला वाटतंय ते पळून गेले असते बरं का.
हा अय नीट बोल जरा.
हा नाही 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 वाटतंय मला तसं.
10 लाख जाईल मला, 10 लाख. हा
राम राम राम.
हे कोण डाचर आला आता?
राम राम.
काय
कोणाला पाहते?
बायला
अरे बाबा, मी प्रेमाने विचारतो आणि बायांना पाहतो.
शेरप्याला
काय?
त्याच्याकडे 2 पुरी आहे ना.
हा.
मग ते आज लग्न आहे बाहेर लग्न.
म्हणजे
लग्न जमलं होतं यांचं दोन्ही पोरी सोबत,
हा
असं
10 लाख रुपये दिलेत.
बाबू बाबू, 10 लाख रुपये दिले.
त्याच्या बहिणीच्या पुरी आहे ना.
हा
आणि अशा बामट्या माणसाला तुम्ही 10 लाख रुपये दिले.
म्हणजे
म्हणजे
अरे बाबा, 3 महिने झाले माकून 5 लाख रुपये घेऊन गेलाय त्या धाकट्या पुरीचे.
म्हणजे तुमचं जमलं होतं काय लग्न?
हो, 5 लाख रुपये माकून घेऊन गेला आणि फरार झालाय.
अयो
मी त्याच गवस करीतोय.
तू आहे त्याच्यात.
मग काय?
मग 3 महिने मग तू इकडेच बसेल का?
नाही नाही, मी आता आलो काल संध्याकाळी.
कुठे गेलता इतके दिवस?
कुठे गेलतो मी? माझ्या गावावरून आलो म्हणे. कुठे गेलतो?
आईला माझं कमिशन राहिलं मग. मला देणार होते ते पैसे,
अरे तुला कमिशन कर जरा तिकडे.
आम्हाला 50,000 भेटणार होते.
इकडे माझे 10 लाख गेले याचं काय
आणि माय 5 गेले याचं काय?
सांग बायाला.
तुम्ही सांगा मायाला.
ए जातो का तू? हा बरं मी काय म्हणतो आता एक कर.
हा काय
आता तो पाहिलं त्याची परिस्थिती, तो माणूस आला त्याचे गेले 5 लाख, आता माझ्या 10 लाख गेले, म्हणजे त्याचा काय तो व्यवसाय हा.
मला कमिशन भेटलं नाही.
अरे तो कमिशन जाळ झाला. आता एक कर, मला त्या डोंगरावर घेऊन चाल.
कशाला?
अरे मला घेऊन चालते त्या डोंगरावर खाली लुटून दे.
वरून का?
हा.
मारता का तुम्ही?
हा, मग आता काय करतो?
चला मग. चला, वरून वरून लोटून देतो.
10 लाख गेले. हा. ए, अरे नको ना, नको ना.
चला.
ए, अरे नको ना.
चला चला चला.
अरे मी असंच म्हटलं.
नाही नाही, चला.
अरे नको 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 रे.
नाही, चला आता. नाही, लोटूनच देतो, लोटून लोटून देतो.
अरे ऐक ना. अरे नको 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 ना. नको बाबा, नको रे.
चला.
ए नको, मारलं तू, नको ना. ए नको, नको ना.
चला चला.
ए नको रे, नको नको, बस.
चला.
अरे बस रे, नको.